नमस्कार शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ राहणार आहे मित्रांनो सोयाबीनच्या तिसऱ्या फवारणीबद्दल, ठीक आहे, किंवा शेवटल्या फवारणीबद्दल. ही शेवटलीसुद्धा कोणाची ही फवारणी राहू शकते, पण कोणी कोणी जे आहे एकच फवारणी सोयाबीनवर झाली आहे आहे आणि ही जी आहे त्यांची दुसरीसुद्धा फवारणी असू शकते, ठीक आहे, कंडिशन बघून. पण सध्या जी स्टेज आहे ती स्टेज तुम्हाला मी सांगतो बघा. इथे स्टेज जी आहे सध्या आता हे कुचा पकडलेलं आहे बघा. कुचा म्हणजे फुलाची फुलांची स्टेज गेलेली आहे आणि अशा लहान लहान जे आहे आता शेंगा ज्या तयार होणार, त्यानंतर कुठे कुठे अशा शेंगासुद्धा ज्या आहे अशा तयार झालेल्या आहेत. तर मित्रांनो ही जी फवारणी राहणार आहे ती राहणार आहे अमृत पॅटर्न पद्धतीने, ठीक आहे. ही फवारणी खूप महत्त्वाची राहणार आहे. आतापर्यंत सोयाबीन तुमचं जसं होतं चांगलं असो खराब असो काही असो, पण आता जे आहे ही सध्या शेंगांची स्टेज खूप महत्त्वाची आहे, कारण इथे जर नुकसान झालं तर तुमचे वीस टक्क्यापासून ते आहे पन्नास टक्क्यापर्यंत नुकसान होऊ शकते. तर तुम्हाला जे आहे सध्या तुमच्या शेतात जे आहे पाहणी करणं खूप गरजेचं आहे, ठीक आहे. तुम्हाला कृषी केंद्रात न जाता सर्वप्रथम तुम्हाला जे आहे तुमच्या शेतात जायचं आहे आणि पाहणी करायची आहे. पाहणी कशी करायची मित्रांनो बघा, असं झाड तुम्हाला धरायचं आहे आणि असं तुम्हाला झाड झटकायचं आहे. झटकल्यानंतर तुम्हाला इथे काय दिसून येते बघा, ठीक आहे, एक, ठीक आहे, त्यानंतर दोन, त्यानंतर इथे बघा ते एक थ्रीपसुद्धा आहे, ठीक आहे. त्यानंतर झाड हलवल्याबद्दल तुमच्या अंगावर जे अशा पांढऱ्या माशासुद्धा जे आहे हे उडणार. या फवारणीसाठी तुम्हाला जे बेस्ट, एकदम बेस्ट तुम्हाला जे आपण औषध सांगणार आहोत मित्रांनो, रिझल्ट जे आहे याचा खूप सुंदर असा रिझल्ट येणार आहे, जबरदस्त रिझल्ट आणि कमी पैशात. मेन म्हणजे जे रोग आहेत त्याच रोगावर जे आपण ही फवारणी करणार आहे. मित्रकिडींचा सुद्धा जे यामध्ये ज्या प्रयत्न करणार आहे की मित्रकीडसुद्धा जे आहे आपले मेले नाही पाहिजे. इथेच आपल्याला आता मित्रकीडसुद्धा जे आहे दिसलेला आहे, जो पांढरा पांढरा राहते, ठीक आहे. आता इथे तुम्हाला सध्या मी दिसणार नाही माझ्याकडे. तर मित्रांनो तुम्हाला औषध कोणते कोणते घ्यायचे आहे, जे मी औषध घेतले मित्रांनो तेच तुम्हाला मी दाखवत आहे. माझी जी फवारणी मी माझ्या शेतात जे औषध आणलेलं आहे तेच तुम्हाला मी दाखवणार आहे. बघा मित्रांनो, सगळ्यात प्रथम तुम्हाला जे आहे अळीसाठी एक औषध घ्यायचं आहे ते म्हणजे केम, ठीक आहे. केम हा मित्रांनो एक ऑर्गॅनिक प्रोडक्ट आहे. याची पर लिटर किंमत जी आहे तुम्हाला मार्केटमध्ये सातशे रुपये ते साडेसातशे रुपयाच्या दरम्यान तुम्हाला मिळणार आणि याचा डोस जो राहणार आहे तो प्रतिपंप तो राहणार आहे चाळीस एम एल. त्यानंतर मित्रांनो जो मेन विषय आहे येलो मोझाईक, ठीक आहे. तर येलो मोझाईक मित्रांनो हा येतो कशाने, हा येतो मित्रांनो पांढरी माशी. पांढरी माशी अजून करते काय बघा, जी आपण कपाशीवर बघतो, ठीक आहे, पांढरी माशी, तर हे जे आहे पाना मा मागे राहते आणि पूर्ण पानावरचे अन्न जे आहे हे खाऊन टाकते. त्यासाठी तुम्हाला पांढऱ्या माशीसाठी ॲसाटामाप्राईड, ठीक आहे, दहा ते बारा ग्रॅम तुम्हाला घेणं प्रतिपंप गरजेचं आहे. शंभर ग्रॅमची किंमत तुम्हाला जे आहे एकशे सत्तर रुपयाची पुडी तुम्हाला मिळणार मिळणार, ठीक आहे. सोबत तुम्हाला कॉम्बिनेशनमध्ये ॲसिफेट घेणं गरजेचं आहे. ॲसिफेट जे आहे हे पांढऱ्या माशीसाठी, त्यानंतर थ्रिपसाठी, त्यानंतर अळीसाठी सुद्धा जे आहे हे कॉम्बिनेशनमध्ये या आपल्या फवारणीत हे काम करणार. ॲसिफेटची कुम किंमत जी आहे तुम्हाला सुमारे सातशे रुपये प्रति किलो. त्यानंतर त्याचा डोस जे आहे हा तीस ग्रॅम राहणार आहे. एक नंबर असं काम करणार मित्रांनो, खूप जलद गतीने. पॉयझन, गॅस पॉयझन न घेता तुम्ही जे आहे ॲसिफेट घेऊ शकता, ठीक आहे. गॅस पॉयझन जे जे मित्रकीड राहते आपल्या, त्याला न हानी पोचवता आपण जे मित्रांनो ॲसिफेट घेऊ शकता.
हे झालं आपलं अळीसाठी आणि पांढऱ्या माशीसाठी औषध. जर मित्रांनो तुम्हाला अजून काही तुमचे शेंगा जे आहे चांगल्या प्रतीने भरवायचे असेल तर तिथे तुम्ही तुमच्या गरजेनुसार एक विद्राव्य खत घेऊ शकता, ज्याच्यामध्ये जे आहे पोटॅशचं प्रमाण चांगले असेल. ठीक आहे, आपण जे आहे तुम्हाला ग्रेड सांगणार नाही, फक्त तुम्हाला इतकंच म्हणणार की चांगल्या कंपनीचं तुम्ही घेऊ शकता. आपण तुम्हाला कॉम्पो एक्सपर्टचं तुम्हाला झिरो नऊ शेहेचाळीस असे ग्रेड तुम्हाला जे आपण रिकमेंड करू शकतो. त्याचे रिझल्ट जे आहे खूप चांगले आहे, थोडं महागा जाणार पण रिझल्ट जे आहे खूप चांगले आहे. किंवा तुम्ही जे मायक्रो न्यूट्रिएंट घेऊ शकता, कारण मेन गरज जी असते मित्रांनो ती असते आपल्या सोयाबीनवर मायक्रो न्यूट्रिएंटची. कारण मायक्रो न्यूट्रिएंटमध्ये जे आहे दुय्यम अन्नद्रव्य किंवा बाकीचे जे आहे मॅग्नेशियम असो, कॉपर असो, ठीक आहे, असे जे आहे घटक त्यामध्ये असतात. तर नक्कीच जे तुम्ही तिथे एक मायक्रोन्यूट्रिएंट तुम्ही तिथे घेऊ शकता. मित्रांनो तुम्ही जे आहे ही फवारणी नक्की करा. ठीक आहे, जी आपण ही सांगितली तुम्हाला रिझल्ट कसे आहे ते तुम्हाला मित्रांनो फवारणी केल्यानंतर माहीतच पडून जाणार. ठीक आहे,
आणि शेवटी पंपामध्ये न विसरता तुम्ही ॲज अ स्टिकर म्हणून शंभर ग्रॅम युरिया घेऊ शकता किंवा तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही एक स्टिकरसुद्धा तुम्ही नक्की घ्याल.
मित्रांनो माहिती कशी नक्की सांगा. चॅनलला आपल्या सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की सबस्क्राईब करून घ्या, कारण असे प्रॅक्टिकल आणि माहितीपूर्ण व्हिडिओ मित्रांनो आपल्या चॅनलवर नेहमी येत राहत येत राहणार.